नमस्कार मंडळी, UNIQUE HEALTH TV चॅनेलवर आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. बदलती जीवनशैली, अत्याधिक चिंता, काळजी, छोट्या छोट्या गोष्टींचा ताणतणाव यामुळे सर्वांनाच एका व्याधीला सध्या सामोरं जावं लागत आहे आणि ती व्याधी म्हणजे पित्तविकार. तर आज याच पित्तावर घरगुती साधे सोपे 3 उपाय मी आपणास सांगणार आहे. हे उपाय तुम्ही जरूर करून पहा आणि वाढलेल्या पित्ताला पळवून लावा. आपणास या उपायांनी आराम मिळाला तर आम्हास जरूर कळवा. चला तर प्रथम पित्त कशामुळे होतंय ते थोडंसं पाहूया. सध्याच्या धावपळीच्या आणि स्पर्धेच्या युगात ज्याला त्याला स्वतःच्या प्रकृतीकडे लक्ष देता येत नाही हे सत्य आहे. मग कधीकधी भूक लागली असतानाही भूक मारण्यासाठी एखादा चहा, कॉफी पिणे किंवा फार तर व्यसनाच्या नादी लागून आपलं शरीर बर्बाद करणे, रात्री उशिरापर्यंत जागरण करणे, रात्री उशिरा जेवणे, जेवल्यावर लगेच पाणी पिणे आणि हाय प्रोटीन डाएटच्या नावाखाली सतत सॅलेड, कडधान्य, मांसाहार करणे, तळलेले पदार्थ जास्त प्रमाणात खाणे आणि विशेष म्हणजे जेवताना राग, चिडचिड, चिंता करणे या आणि यासारख्या असंख्य कारणामुळे दिवसेंदिवस लोकांच्यामध्ये पित्त प्रकृती वाढत आहे असं निदर्शनास आलं आहे. तर या पित्त प्रकृतीची लक्षणं काय आहेत ते पहिल्यांदा पाहूया. जसं की आंघोळ केल्यानंतरही अंगाचा दुर्गंध येत असेल तर ओळखायचं आपली पित्त प्रकृती आहे. अंगावर कारण नसताना रॅश उठणे, अंगावर चट्टे उठणे, डोके दुखणे, विशेष म्हणजे छातीत कळ येणे, हार्ट अटॅक आल्यासारखं वाटणे, मळमळ होणे आणि विशेष पोट साफ न होणे आणि त्यामुळे भूक न लागणे, असं जर तुम्हाला होत असेल तर ओळखायचं की आपली पित्त प्रकृतीच आहे. तर असं पित्त आपणास मुळापासून घालवायचं असेल तर आमचे 3 घरगुती उपाय तुम्ही जरूर करून पहा. पहिला उपाय आहे, रात्री झोपण्यापूर्वी गार करून ठेवलेलं साध्या गाईचं किंवा गावठी गाईचं एक कपभर दूध प्यायचं. त्यानंतर त्याच्यावर पाणी वगैरे काही प्यायचं नाही, सरळ झोपून टाकायचं. हा उपाय तुम्ही 7 दिवस करायचा, तुमचं पित्त या उपायामुळे जरूर कमी होईल, कारण हा उपाय अनेकांना लागू पडला आहे. दुसरा उपाय आहे, पित्त प्रकृतीच्या लोकांनी सकाळी उठल्यावर अनुस्फुटी 1 वाटी कडक पाणी घेऊन त्या पाण्यात गाईचे साजूक तूप 1 चमचाभर घालायचं. ते मिश्रण व्यवस्थित हलवायचं आणि ते प्यायचं. त्यानंतर अर्धा ते 1 तास काही खायचं नाही. असं 7 दिवस केल्यास परत पित्त होत नाही असा अनेकांचा अनुभव आहे. तिसरा उपाय, पित्त झाले आहे असे वाटल्यास सकाळी अनुस्पोटी 1 चमचा गाईच्या तुपात, मग अर्थात हे गाईचं तूप आहे ते गावठी गाईचंच असणं गरजेचं आहे, एक केळ कुस्करून खावे, त्यात थोडी खडीसाखर टाकली तर गुण लगेच येतो. आणि असा उपाय आपण 7 दिवस करायचा आहे. या 3 उपायांपैकी कोणताही एक उपाय आपण 7 दिवस करा आणि पहा चमत्कार, पित्ताला बाय बाय कराल आणि तुमची तब्येत एकदम ठणठणीत ठेवाल. आपणास हा व्हिडिओ आवडला तर जरूर इतरांना शेअर करा, लाईक करा आणि आमचे चॅनेल जरूर सबस्क्राईब करा. मंडळी, भेटूया तर मग अशा छोट्या मोठ्या व्याधींवर घरगुती उपायांना घेऊन. तोवर सर्वांना धन्यवाद.